नमस्कार सर्व माझ्या भावांना आणि बहिणींनो, Bhushan Stockwala, founder and CEO DigiBusinessBazaar.com आणि स्टॉक ट्रेडर आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतकरणातून स्वागत करतोय. उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या पॉवरफुल आणि इंटरेस्टिंग आणि तुमच्या लाडक्या व्हिडिओमध्ये. ओके, इथे बघा. सो आता मी सर्व लेवल्स ड्रॉ करतो. ओके, आणि तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने प्लॅन आहे उद्याचा बाबा. तर सर्वात इम्पॉर्टंट जर पाहिली आपण गोष्ट तर इथे एक काइंड ऑफ सप्लाय झोन आहे. बस सिम्पल प्लॅन आहे मित्रांनो. उद्या जर मार्केट इथे थोडा टाइमपास करून असा जर ब्रेक मारला वरच्या साईडला, राईट, 46,200ला जर तोडलं, 46,200ला, 46,200 तोडलं तर इझिली 46,400 आणि 46,700 ते 800 पर्यंत मार्केट जायला कमी नाही करणार. ओके, सेलिंग म्हटली तर काइंड ऑफ इथून एक ट्रेन लाईन येते, त्या ट्रेन लाईनला तुटलं मार्केट तर इझिली इथपर्यंत येऊ शकतं पुल बॅक मारून. आणि याला पण जर तोडलं तर डायरेक्ट याच्या खाली मार्केट मित्रांनो जाऊ शकतं खालच्या साईडला. ओके, सो हा होता आपला बँक निफ्टीचा प्लॅन. आता आपण फटाफट निफ्टी ओपन करू आणि निफ्टीमध्ये काय आपण करू शकतो हे आपण बघू. निफ्टीची उद्या एक्सपायरी आहे बाबा. ओके, कळलं का सर्व माझ्या भावांनो? सो इथे बघा, निफ्टीमध्ये जर पाहिलं दादा तर निफ्टीमध्ये काइंड ऑफ एक ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट झालं होतं. सो आता निफ्टी जे वर जाऊन इथे बसली. आता याच्या जर वर निघाली ना मित्रांनो तर 21,900 आणि 22,000 पर्यंत जे आहे निफ्टी इझिली जायला कमी नाही करणार मित्रांनो, इझिली जाणार. कारण इथे बघा, इथे ट्रेन लाईनचं होतं, ट्रेन लाईन ब्रेक मारून पुल बॅक मारून वर गेली 22,000चा पहिला टार्गेट, आणि 22च्या जर वर गेलं मित्रांनो तर इझिली इथपर्यंत पण येऊ शकते निफ्टी 50 22,140च्या दरम्यान. ओके, सेलिंग जर पाहिली तर इथे कुठे जर बनलं सेलिंग तर माझ्या मते सेलिंग मी स्वतः सेलिंग 21,500च्या खाली करणार आहे मित्रांनो, त्याच्या आधी सेलिंग करणार नाही मी. याच्या खाली फक्त ट्रॅप बनेल, वर खाली वर खाली वर खाली ट्रॅप जाईल. ओके, याच्यावरती बाय याच्या खाली सेलिंग प्रॉपर तुमचं डिसिप्लिन आणि प्रॉपर बनलेलं पाहिजे मित्रांनो, काय करायचं कसं करायचं. निफ्टी फायनान्स जर लावली आपण आता इथे बघा, निफ्टी फायनान्स जर लावली तर मार्केट बघा वर गेलं, इथे खाली आलं, इथून जर वर गेलं मित्रांनो एक 20,400च्या वर जर निघालं तर इझिली 20,500 पर्यंत मार्केट जाऊ शकतं. आणि 20,500ला जर तोडलं दादा मार्केटने, ओके, 20,500ला जर तोडलं तर 20,600 आणि काय की 20,800 पर्यंत मार्केट जे आहे ते इझिली मित्रांनो जाणार मित्रांनो वरच्या साईडला. ओके, सेलिंग जर म्हटली दादा, सेलिंग उद्या जर सेलिंग तर सिम्पल आहे दादा, निफ्टी फायनान्समध्ये एक 19,800च्या खाली शार्प सेलिंग येणार आणि शार्प जर सेलिंग करायची म्हटली तर 20,100च्या इथे जर पुलबॅक म्हणून खाली आला तर इथपर्यंत टच होईल आणि 20,800च्या खाली शार्प सेलिंग येणार मित्रांनो. ओके, तर हा मी काय सांगितलं, व्हिडिओला 2-3दा बघा तेव्हा तुम्हाला कळेल कशा पद्धतीने आपण करायचं. फेब्रुवारी एंडमध्ये आपले फ्री क्लासेस सुरू होत आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक स्ट्रॅटेजी आणि वेगळ्या गोष्टी मी लाईव्ह उभं राहून झूमवर शिकवणार आहे तुम्हाला सर्वांना. ओके, VIP class सारखे क्लास तुमचे फ्री होणार आहेत. तर सर्वांनी आमच्या लिंकच्याद्वारे फायर्समध्ये अकाउंट ओपन करा. फायर्समध्ये अकाउंट ओपन करायला 1 रुपया तुम्हाला लागत नाही मित्रांनो. ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज आयुष्यभरासाठी 0 आहे. आणि सर्वात मेन गोष्ट, फेब्रुवारी एंड पासून मित्रांनो आमचे फ्री क्लासेस सुरू होतात, जे जे आमच्या लिंकनी फायर्समध्ये अकाउंट ओपन करतात त्यांच्यासाठी. आणि ट्रेडिंग व्ह्यूचं टॉप लेवलचं सबस्क्रिप्शन तुम्हाला मित्रांनो, ट्रेडिंग व्ह्यू टोटली फ्री भेटते. ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टवर तुम्ही बाय सेल करू शकता, ऑप्शन चेन इथून बघू शकता, इथूनच कॉल पुट बाय करू शकता. सर्वांनी मित्रांनो खालच्या लिंकवर Click करा आणि ऑलरेडी तुमचं अकाउंट जर ओपन असेल तर जस्ट आम्हाला मेसेज पाठवा मित्रांनो, आम्ही तुम्हाला डायरेक्ट पुढच्या 10 वर्षासाठी फ्री ग्रुपमध्ये ऍड करू. तिथे तुम्हाला फ्री लर्निंग आणि अनेक गोष्टी तुम्हाला तिथे भेटणार आहे. सर्वांना आजचा व्हिडिओ बघितला, thank you so much सर्वांना. साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्णा, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.